भिसे, अरे दाढी का केली नाही? खोकडा का दिसतोय?
आता ह्या वयात काय दाढी करून आणि काय करून काय त्याचा उपयोग?
काय रे, अरे चकाचक राहायचं रे, व्हायचं टकाटक भारी वाटतं.
आणि तुझी बी दाढी वाढली की.
माझं ना, माझं मार्केटला आहे आज, दाढीपाशी नाही काय, बघणारे बघणारच की रे माझ्याकडे.
आता तुला ह्या वयात कुठला धंदा राहिलाय तेव्हा?
अरे धंदा करणारा लय धंदा आहे, तू काय सांगायला लागला? अजून पोरी मला खाय हे लोन म्हणते ते, पण मी नाही.
अरे ते रील्स मध्ये तू फिल्टर लावून ओके दिसतोय, तू प्रत्यक्षात बघितल्यावर दिसतोय खोकडागत.
तुला बघवतच नाही माझा, चांगलं सांगायला गेलं की तुझं असं व्हायला का?
तुझं वय किती आता?
22-23 आहे माझं वय, आधार कार्डावर चुकीचं आहे.
लका माझं वय पुढे चाललं या.
हा.
मला 40 वर 25 वर आला आणि तू 30 वर आता परत 22 वर आला का?
गप.
आणि पुढच्या व्हिडिओला तू अजून 18 येणार. तुझं वय कमी होत चाललंय आणि माझं वाढत चाललंय. काय का बोलतोय खटकेला का तू?
मी कवा तेच सांगितलेलो?
मागच्या व्हिडिओला.
ते चुकीचं सांगितलं असेल तुझ्यामुळं, काय बी 20 सांगितलं असेल ना का, काय बी सांगू.
डबल केलंय मरणाची का तुझी. हे?
आता खंगलाय म्हणून सांगतो आम्हाला, आम्ही खंगलोय का? पांढरा झेर झाला का बोकडा?
अरे आम्ही म्हणत बी नाही आम्ही आमचं वय कमी आहे काय, आम्ही जी ती आहे परिस्थिती ओके. बाळ केस पिकले तर पिकले, तर सुरकुती तर हाय तर हाय. काय काय बोलतोय तू?
बोकडागत दिसतोय की, आणि सांगायला लागला इथं.
आर तुला वाटत असेल चिकना, पण तू बी खोकडागत झाला भाकड्या.
या बस.
मग काय
आम्हाला मग बाया कशा हाय हॅलो म्हणते त्या पोरी.
आर ते फिल्टर लावतो तो.
अरे 11वीतल्या 12वीतल्या पोरी मला हाय करतात अजून, खरं सांगतोय तुला.